नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीनचे बाजारभाव. मेकरमध्ये बघा, जास्तीत जास्त 4415 रुपये बाजारभाव आहे. 1190 क्विंटलची आवक आलेली आहे. नंतर पिंपळगाव पालखेडमध्ये बघा, 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आवक चांगली आहे. एकंदरीत जर बघितलं तर बाजारभावामध्ये सुधारणा आहे. यानंतर कारंजामध्ये जास्तीत जास्त 4450 रुपये बाजारभाव आहे. बाजारभाव थोडे थोडे वाढत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगली आणि आनंदाची बातमी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव आणखीन वाढू शकतात. माजलगावमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव आहे. बाजारभाव थोडे थोडे वाढत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगली बाब आहे. तरीसुद्धा जे बाजारभाव आणखीन या ठिकाणी जे वाढले पाहिजे, 5000 रुपये, 5500पर्यंत गेले पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 4200 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. यामध्ये जर एकंदरीत बघितलं तर जे जळगावमध्ये जास्तीत जास्त 4150 रुपये, अहमदनगरसह धाराशिव, बीड, लातूर या बाजार समित्यांमध्ये बाजारभाव जे आहे 4000, काही ठिकाणी 4500 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. बाजारभाव थोडे थोडे वाढत आहे. चांगली बाब आहे. धन्यवाद.